नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत टोमॅटो लागवडीबद्दल. आता खरीपामध्ये बऱ्याच ठिकाणी टोमॅटोची लागवड केली जाते आपल्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर टोमॅटोची लागवड कशी करावी ह्याच्याबद्दल आज आपण डिस्कशन करणार आहोत. टोमॅटोची लागवड करत असताना कुठल्याही पिकाची लागवड, टोमॅटोचीच नाही, आता आपण टोमॅटोचा व्हिडिओ बनवतोय म्हणून आपण स्पेसिफिकली टोमॅटोबद्दल बोलतोय, पण कुठल्याही पिकाची लागवड करत असताना पूर्व मशागत करणं फार महत्त्वाचं आहे, नांगरणी खोलगट करणं फार महत्त्वाचं आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते की पूर्व मशागत तुम्ही प्रॉपर करा. पूर्व मशागत जर तुम्ही प्रॉपर नाही केली तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्या आपल्या जेव्हा आपण पीक घेतो, जेव्हा आपण लागवड करतो आणि ते नेमकी जेव्हा हार्वेस्टिंगला येते त्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. हे असं का होतं? कारण की गेल्या वेळेस घेतलेलं जे पीक आहे तर त्या पिकामध्ये येणारी जी वेगवेगळी कीड आणि रोगीच्या ज्या सुप्त अवस्था असतात त्या आपल्या मातीमध्ये लपून बसलेल्या असतात. त्यामुळं आपल्याला खोलगट नांगरणी करणं, जमीन तापवणं फार इम्पॉर्टंट आहे. जर आपण खोलगट नांगरणी नाही केली, जर आपण जमीन नाही तापवली तर आपल्याला ह्या ज्या किडीच्या आणि रोगाच्या ज्या सुप्त अवस्था आहेत त्या सुप्त अवस्था परत नंतर जेव्हा आपण दुसरं पीक घेतोय त्यावेळेस त्या रुद्ररूप धारण करतात आणि आपल्यासमोर वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण करतात. त्याच्यासाठी पूर्व मशागत करणं फार इम्पॉर्टंट आहे. खोलगट नांगरणी करायची, त्याच्यामध्ये जमीन तापवायची, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि मग नंतर आपण जी आहे ती आपण लागवडीची हालचाल करायची. आता लागवडीची हालचाल करत असताना ह्याच्यामध्ये टोमॅटोची लागवड करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन रो मधलं अंतर आणि दोन रोपांमधलं अंतर फार महत्त्वाचे. दोन रो मधलं जे अंतर आहे म्हणजे दोन सऱ्यांमधलं जे अंतर आहे ते दोन सऱ्यांमधलं अंतर कमीत कमी 4 फुटाचं ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त कमी ठेवू नका. त्याचबरोबर दोन पिकामधलं किंवा दोन रोपांमधलं जे अंतर आहे ते दोन रोपांमधलं अंतर जे आहे ते आपलं 1.25 ते 1.5 फुटांपर्यंत तुम्ही ठेवा. आणि जर समजा तुम्ही डबल लाईन जर तुमची करायची जर तुमच्या डोक्यात असेल तर ती झिगझॅग पोझिशनमध्ये लावा आणि त्याला डबल लॅटरल लावा. आता सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, जेव्हा आपण लागवड करतोय, जेव्हा आपण रोपं लावतोय तेव्हा लोकं काय करतात की समोरासमोर लागवड करतात. त्याच्यामुळं काय होतं की ह्युमिडिटी मेंटेन होते. जसजशी तुमची झाडं वाढत जातात तसतसं त्यांचं आकारमान वाढत जातं, त्यांच्या फांद्या वाढत जातात आणि त्या एकमेकांच्या जवळ येतात, इतक्या जवळ येतात की तुमचं जे पीक आहे तिथं एक क्लायमॅटिक कंडिशन, इतकं वातावरण पोषक तयार होतं वेगवेगळ्या किडी आणि रोगांसाठी. त्याच्यामुळं शक्यतो जेव्हा तुम्ही डबल लाईन करताय त्यावेळेस तुम्ही झिगझॅग मोशनमध्ये लावा, ती समोरासमोर लावू नका, नाहीतर तुमच्याकडं कीड आणि रोग तुम्हाला सुधरू देणार नाहीत.
त्याच्यामुळं कारण की काय होतं, वातावरण जेवढं पोषक राहील तिथं तेवढं तुम्हाला जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य करपा तुम्हाला त्रास देईल. आणि जीवाणूजन्य करपा हा बुरशीजन्य करप्यापेक्षा 3 ते 4 पटीने फास्ट तो स्प्रेड होत असतो, त्यामुळे त्याला कंट्रोल करणं परत नंतर खूप अवघड जातं. आणि कंटिन्युअस जर समजा थुई थुई जर पाऊस जर सारखा सतत चालत राहिला तर तो कंट्रोल करणं मग फारच अवघड होऊन जातं. त्याचबरोबर मग वेगवेगळ्या प्रकारची कीड पण आपल्याला भेडसावते, अळी पण आपल्याला भेडसावते. त्याच्यामुळं शक्यतो जेव्हा आपण लागवड करतोय, लागवड करताना प्रॉपर लागवड करायची. आणि जर समजा सिंगल ड्रीप टाकू नका, जर समजा तुम्ही डबल लाईन करत असाल डबल ड्रीप टाका, तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपला जो बेसल डोस आहे तो बेसल डोस पण आपला प्रॉपर जाणं फार महत्त्वाचं आहे. मी परत सांगते की बेसल डोसमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर करा, सिलिकॉनचा वापर करा, जिप्समचा वापर करा, ह्या सगळ्या गोष्टींचा प्रॉपर वापर करा. आणि त्याच्याबरोबर जे काही तुम्ही मल्चिंग पेपर वापरणार आहे तो मल्चिंग पेपर पण जो आहे तो मल्चिंग पेपर तुम्ही 25 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर, 25 ते 30 मायक्रॉनचा सिल्वरचा मल्चिंग पेपर वापरा, रिझल्ट्स खूप चांगले मिळतील तुम्हाला. चांगल्या कंपनीचा ज्याचा तुम्हाला अनुभव आहे त्या कंपनीचा तुम्ही वापरा. कारण काय होतं, खरीपामध्ये तुमचं पाऊस, वातावरण ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्या हातात राहिलेल्या नाहीयेत, त्यामुळे आपलं मल्चिंग प्रॉपर राहिलं पाहिजे. आणि मल्चिंग पेपर घेत असताना तुम्हाला डायरेक्टली आता होल पाडून पण देतात. जर समजा तुमची लागवड जर समजा नागपंचमीमधली आहे आणि तुम्ही आता बेसल डोस देऊन ठेवताय, कारण की नाशिक सारखा जो दिंडोरीचा वगैरे भाग आहे जिथं कंटिन्युअसली पाऊस येतो तिथं लोकं काय करतात, महिनाभर अगोदर बेसल डोस देऊन ठेवतात. त्यावेळेस होल पाडलेला मल्चिंग पेपर वापरू नका, नाहीतर काय होतं मग लीच आउट होऊन जातात आपले न्यूट्रिएंट. मग त्यावेळेस तुम्ही आपलं नंतर होल पाडून घ्या, पण अगोदर फक्त आपला मल्चिंग पेपर तुम्ही टाकून ठेवा. बेसल डोसमध्ये जसं मी सांगितलं तुम्हाला सगळ्या गोष्टींचा प्रॉपर वापर केला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं जिप्सम हे आलंच पाहिजे, सिलिकॉन हे आलंच पाहिजे, मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे आलेच पाहिजे. ह्याच्यामध्ये मायक्रोरायझा आहे, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा आहे, बॅसिलस आहे, सुडोमोनास आहे. हे पांढऱ्या मुळांची वाढ वगैरे करण्यासाठी, न्यूट्रिएंट अपटेक करण्यासाठी, झाडाला ताकद देण्यासाठी फार मदत करणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा वापर केला पाहिजे. आणि व्हरायटी जर तुम्ही म्हणताल तर व्हरायटी जसं तुमचा एरिया असेल त्याप्रमाणे तुम्ही व्हरायटी लावा. व्हरायटी तुम्हाला गेल्या वर्षी तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा तुम्ही अभ्यास करा, कुठल्या व्हरायटीचा आहे बघा, जसं तुमचं वातावरण जसं तुमचं क्लायमेट असेल त्याप्रमाणे आपण आपल्या व्हरायटी लावल्या पाहिजेत. जसे तुम्हाला प्रिव्हियस रिझल्ट तुम्हाला गेल्या वर्षी कुठल्या व्हरायटीचे चांगले रिझल्ट आले होते त्याप्रमाणे तुम्ही व्हरायटीचं सिलेक्शन करा. रोपं आणत असताना रोपं प्रॉपर हार्डनिंग झाले का नाही, हार्डनिंग वगैरे प्रॉपर चेक करून प्रॉपर मुळं वगैरे कशी आहेत कशी नाही सगळं प्रॉपर व्यवस्थित स्टडी करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुळं कशी आहेत, व्यवस्थित मुळं सुटलेली आहेत का, मुळांची वाढ प्रॉपर आहे का, स्टेमची हार्डनिंग प्रॉपर झालेली आहे का, स्टेमनिंगला प्रॉपर कलर डेव्हलप झालाय का, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर बघा आणि मग रोपांचं सिलेक्शन करा. हे पण फार महत्त्वाचं आहे. ड्रीप टाकत असताना ड्रीप प्रॉपर चेक करा आणि मग नंतर ड्रीप वगैरे टाका. तर ह्या सगळ्या गोष्टींचा प्रॉपर अभ्यास करून मग नंतर तुम्ही लागवड करा. लागवड केल्यानंतर पहिले 4 ड्रेंचिंग जे आहे ते तुम्ही मॅन्युअली करा, त्याचा खूप चांगला फायदा होतो. म्हणजे तुम्ही ड्रिपनी देण्यापेक्षा पहिले जे ड्रेंचिंग्स आहेत, फर्टिगेशन जे आहेत पहिले ते मॅन्युअली किंवा पंपाचं नोझल काढून डायरेक्टली जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.